नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, विधानसभेची निवडणूक संपली आणि पंढरपूर मंगळमधून पुन्हा एकदा दुसऱ्यांदा विद्यमान आमदार samadhan avatade यांची त्या ठिकाणी विजय त्यांचा झाला आहे आणि त्यांच्याच अनुषंगानं मंगळवेढा तालुक्यातील मारापूरमधील काही लोक खरं तर आपल्या या पांडुरंगासाठी नवस बोलले होते आणि त्यांची इच्छा पूर्ण झाल्यानंतर त्या ठिकाणी पांडुरंगाचं दर्शन घ्यायसाठी अनेक गावातील ग्रामस्थ या ठिकाणी आलेत. नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे, त्यांच्यासोबत संवाद साधूया. नमस्ते, काय सगळे गावकरी घेऊन आला इकडं?
हा, नमस्कार. आमच्या आमदारचं शिवचं पण होतं, आम्ही निवडून आल्यानंतर आम्ही पांडुरंगाला एक बार येईल ते आम्ही आ- पूर्ण करायसाठी आलो.
हा, झाली इच्छा पूर्ण?
हा, झाली.
हा आमदार लय कामं केली मग त्याच्यावर निवडून आले, कसं आले निवडून?
हा, आता आ- कामावर.
हा,
हा, कामच तशी आहे ते आमदार.
काय ते काय मशीनचा घोळ केलाय?
हा, मशनीचा काय घोळा हे तर आमच्याच होत नाही.
हा, नाही.
नाही नाही आमच्यात.
कसं कसं काय सगळे गाव घेऊन आलाय, लय काम विकास केलाय, म्हणजे तिकडे मंगळात पाणी, इकडे एम I D C, कसं व्हायचं?
नवस बोललेलो, नवस आम्ही फेडाय आलेलो.
काय म्हणलं नवस?
आमदार हो.
हा, इच्छा पूर्ण झाली.
इच्छा पूर्ण झाली.
बर.
पहिलं पाय
काय म्हणताय?
पहिलं पाय केलं अगोदर.
हा, कोणी केलं?
आम्ही चालतोय मारापूर ते पंढरपूर वारी केली ती पहिली इलेक्शनच्या अगोदर.
मारापूर इथपर्यंत. बर. हा,
ते पांडुरंगानं आमचं ऐकलं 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 चांगला उमेदवार निवडून दिला, कामाचा पायंदार आमदार निवडून दिलाय.
ऐकले पांडुरंग, चांगला उमेदवार दिला निवडून. हा, काम होतील पुढची.
हम्म काम प ब शंभर टक्के शंभर टक्के कामं होणार पुढची.
हा, बर. एवढी मोठी गावातली लोक आहेत ती, काय कसं नवस केलता आणि लोकांनी काय सांगितलं?
नवस केलता की आमच्या गावचे लोकनियुक्त सरपंच विनायक यादव साहेब यांनी नवस केलता की पायीवारी करून मंगळवेढा पंढरपूरचे आमदार samadhan avatade अजूनही एकदाच आमदार व्हावे, ह्या पुढे आम्ही पायीवारी करतो तरी samadhan avatade हे व- आ- निवडून आलेत आणि आमदार झालेत आणि याच्याही पुढे आम्ही अशीच पायीवारी करून अजूनही samadhan avatade यांना पंधरा वर्षाची संधी देऊ, हीच आमची पांडुरंगाचरणी प्रार्थना आहे.
हा हा हा, आता करतील पाच वर्षात काम करतील का?
एक नंबरची काम आहे ती samadhan आवताडेची.
हा
असा हा महाराष्ट्राचा एक नंबरच नेता आहे. हा,
हा, अजून काय लोकांच्या काय अपेक्षा, पाच वर्षात काय व्हायला पाहिजे?
पाच वर्षात हाही काम पूर्ण करणार आहे ते आमदार साहेब.
हा, तुमच्या गावाला निधी दिलाय मग तिकडं.
हा, लय निधी दिला म्हणजे प्रत्येक गावासाठी निधी आहे, एकाच मारापूरसाठी नाही. पंढरपूर मंगळवेढा तालुक्याची पूर्णपणे आमदार साहेबांनी निधी दिला.
हा,
असे कुठलेही एक गाव शिल्लक ठेवलं नाही तिने.
बर.
वाडी वस्त्याला सगळे रोडची तयारी झालेली आहे.
हा हा हा, आता मंगळवेढा गावाचा पाणी प्रश्न सुटलाय, होईल का पूर्ण?
हा, हे पस्तीस एकशे एक टक्का एकशे एक टक्का पूर्ण होणार आहे, त्यात काय वांध नाही.
हा हा, बर.
ही विरोध पक्ष काय बी म्हणते आली उगा ह्याच्यावर सही आणली त्याच्यावर काय, आमदार साहेब ही बोलते ते करून दाखवते.
कसं कसं कुणाला आले आता निवडून
चांगलं आहे. समाधान samadhan दादा आवताडे हे चांगलं. मग आलेत की आता इथून पुढे पण येणारच, एक नंबरने येणार, एकशे एक टक्का काम.
येणार आहे तर करतील काम? हा, आता तुमच्या गावात तुमच्या गावात लय काम केली ते मग
हा, हे आम्हाला भरोसा आहे. आम्हाला केलेत की, आणि अजून इथं पुढे पण होणार काम.
कराय ते.
हा, होणार.
बर, कर तर बघायला गेलं तर संपूर्ण महाराष्ट्रभर ईव्हीएमचा पण घोटाळा सांगितलं तर झालं का तसं काय इकडे पंढरपूर मंगळवेढ्यात?
नमस्कार.
तर आम्ही आषाढी वारीच्या वेळेस आमचे सरपंच विनायक यादव आणि त्यांच्यासोबत आम्ही एक साठ जण होतो आणि त्यावेळेस आम्ही पंढरपूरला आषाढी वारीच्या वेळेस पायी चालत आलो होतो.
हा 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 हा
आणि त्यावेळेस आम्ही एक या ठिकाणी संकल्प केलेला होता की दादासाहेब हे परत एकदा आमदार व्हावे आणि खरोखरच आमचं म्हणणं पांडुरंगानं ऐकलं आणि दादा हे खरोखरच आमदार साहेब झाले.
हा
आणि याच्या पुढे आम्ही आज आज या ठिकाणी एक संकल्प करणार आहे.
हा
आमचा संकल्प पूर्ण झाला, त्यामुळे परत एकदा आम्ही आज आज एक संकल्प करणार आहे की हे आपले पंढरपूर हे भारताचे दक्षिण काशी म्हणून ओळखलं जातंय आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये पंढरपूर या विधानसभेला एवढं महत्त्व आहे.
हा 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 हम्म हम्म
त्यामुळं फडणवीस साहेबांना सुद्धा आमची एक विनंती आहे की आमच्या पंढरपूरला खरोखरच एक मंत्री महोदय मिळावा हा आज पण आम्ही एक या ठिकाणी संकल्प करणार आहे.
हा हा हा
आणि खरोखरच विठ्ठलाला सुद्धा बा विठ्ठला आमच्या या शांत संयमी दादासाहेबाला खरोखरच या सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्री करावं या ठिकाणी आम्ही परत एकदा संकल्प करतोय.
हा
आणि हा एक मागणी म्हणजे हा खरोखरच हा विठ्ठल हा आमच्या भक्ताचं म्हणणं ऐकणारा भक्त देव आहे.
म्हणजे एक मागणी पूर्ण झाल्यावर दुसरी आणखी मागणी. हा हा
त्यामुळं परत एकदा आम्ही विठ्ठलाला मागणं घालतोय की दादासाहेबांना मंत्री करावं आणि दादासाहेबांना मंत्री केल्यानंतर परत आम्ही मारापूर ते पंढरपूर या ठिकाणी आम्ही चालत येणार आहे. दा
विठ्ठलानं सेवेकरी चांगला निवडलाय का?
विठ्ठलाने हा एकदम म्हणजे विठ्ठलाने सेवेकरी अगदी योग्य, अगदी गोरगरीब सामान्य जनतेला जे वाटत होतं ते सर्व सामान्य जनतेचं म्हणणं विठ्ठलानं पूर्ण केलेलं आहे.
सेवेकरी हा हा बर, आता पाच वर्षात काम होतील राहिलेले.
हा, पाच वर्षात अगोदर तर झाले तेच.
हा
आणि खरोखरच अगदी तुम्ही लहान मुलांना जरी विचारलं तर या मतदारसंघाचा आम आमदार कसा आहे तर त्यांच्या तोंडून तुम्हाला ऐकलं ऐकायला मिळेल की खरोखरच दादासाहेब हे कामाचाच माणूस आहेत.
हा
अगदी दिसायला जर शांत संयमी असले तरी कामाचा माणूस, कामाचा आमदार म्हणून त्यांना संपूर्ण मतदारसंघाने त्यांना पसंती दिलेली आहे.
हा त्यामुळे फिक्स आहे. नमस्ते, काय केलं सगळं डोक्याला कपाळा सगळीकडे लावलंय,
नमस्कार. आलो दादासाहेब साकडं घातलं होतं म्हणून आलोय पंढरपूरला.
काय सगळं घातलं होतं?
दादासाहेब आमदार व्हावं म्हणून आमचे मारापूर गावचे लोकनियुक्त सरपंच विनायक यादव, त्यांचे एक पन्नास साठ कार्यकर्ता, आम्ही आषाढीवारीला पायी आलतो.
हा बर, इच्छा हा हा बर, इच्छा पूर्ण झाली आता.
हम्म होय, अजून इच्छा राहिली आहे दादासाहेब एकदा पालकमंत्री व्हायला पाहिजे.
हा, अजून कुठली व्हायला पाहिजे?
हा,
हा, मग त्यासाठी काय साकडं दुसरं आता
आता का आलाच की आज कशाला आलोय, त्यासाठीच आलोय.
दुसरं साकडं लगेच.
होय.
हा, तर ते एवढी मोठं यश त्या ठिकाणी दुसऱ्यांदा आमदार संबंध झाले तर मंगळचं पण मोठं श्रेय आणि त्यातल्या त्यात मारापूरचं मोठं श्रेय. काय मारापूरसाठी असं काय केलं त्यांनी, काय एवढं मतदान दिलं मारापूर?
नमस्कार. प्रथमतः आम्ही सर्व मारापूरचे विठ्ठल भक्त सर्वजण आम्ही दादासाहेब परत एकदा आमदार पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचा आमदार व्हावं म्हणून आम्ही सर्वजण पायी मारापूर ते पंढरपूर अशी आषाढी वारीच्या वेळी वारी केली होती. आणि त्यावेळेला आम्ही सर्व गावकऱ्यांनी एक पांडुरंगाकडे मागणं केलं होतं की बा विठ्ठला, परत एकदा आपल्या दादासाहेबांना तुझी सेवा करण्याची संधी दे आणि आपल्या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी परत एकदा दादासाहेबांना चांगल्या भरघोस मतानं आमदार पदी निवडून येऊ दे. तो खरोखरच पूर्ण आपल्या पंढरपूरच्या मंगळवेढ्याच्या सर्व नागरिकांनी दादासाहेबांना विठ्ठलाच्या आशीर्वादाने दादासाहेबांना परत एकदा चांगल्या पद्धतीनं आमदार साहेब केलं, त्याबद्दल आम्ही पांडुरंगाचं खरोखरच एक आमच्यावरती जे ऋण आले ते आम्ही ऋण कुठंतरी थोडंफार आपण दर्शन घेऊन का होईना कुठंतरी आपण त्यात व्यक्त करूया म्हणून आम्ही आज सर्वजण पांडुरंगासाठी आलोय.
सर्व भाविक भक्तांनी सूचनेकडे लक्ष द्या. सूचना ऐका. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे मुखवस्त्र सध्या श्री संत नामदेव सुरू आहे.
आता दादासाहेबांनी ज्याप्रमाणे अडीच वर्षात पहिल्या संधी दिली त्यावेळेलाही पूर्ण मतदारसंघाचा अतिशय न भूतो न भविष्यात असा विकास केला.
श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे चरणस्पर्श दर्शन सध्या ऊर्ध्व शाळेचे सुरू आहे.
यापुढेही दादासाहेबांच्या हातून अशाच पद्धतीचा आणि त्याला जोड आहे ती आपल्या परिचारक मालकांची, प्रशांत मालकांची, ते त्यांच्या बरोबरीनं दोघंही मिळून अजून एकदा आपल्या पाच वर्षात पूर्ण पाच वर्ष मिळाले आहेत, या पाच वर्षात अगदी चांगल्या पद्धतीने आपल्या मतदारसंघाचा विकास करतील यात कुठल्याही पद्धतीची तीळ मात्र शंका नाही.
निवडणुकीच्या तोंडावरती मंगळच्या एमआयडीसी उद्घाटन केलं, मग पंढरपूरच्या एमआयडीसी उद्घाटन केलं, मंगळच्या पाण्याचं उद्घाटन केलं, पूर्ण होईल का कामामध्ये?
भाविकांनी मंदिरामध्ये प्रवेश करताना मोबाईल, लॅपटॉप, कॅमेरा मंदिरात घेऊन प्रवेश करू नका.
नक्कीच पूर्ण होईल. मंगळवेढा उपसा सिंचन योजनेचं ऑलरेडी काम चालू आहे, सर्वे झाले आहेत, त्याच्यात आता भूसंपादनाचं काम चालू आहे.
मंदिर समितीच्या लॉकरला प्रति एका मोबाईलला पाच रुपये तिकीट देऊन जमा करावा.
ते या महिन्याभरात भूसंपादन झाल्यानंतर शेतकऱ्यांना पैसे मिळतील अगोदर भूसंपादनचे, आणि त्यानंतर लगेलगेचच कामाची सुरुवात होईल.
रेणुका माता मोबाईल locker, full bucket mobile locker, Dnyaneshwar दर्शन मंडप mobile locker, बत्तीस मोबाईल लॉकर.
त्याचबरोबर जे आपले काशीगावला जे पंढरपूरचे एम I D C झाले त्याचाही भूसंपादनाचे काम चालू आहे. ज्या शासकीय जमिनी आहेत त्या शासकीय जमीन अधिग्रहण करण्याचं काम चालू आहे आणि त्याचबरोबर जे वैयक्तिक शेतकऱ्यांच्या जमिनी आहेत त्याचंही भूसंपादनाचे काम लवकर संपून त्यांना त्याचा मोबदला मिळून त्या ठिकाणी ॲक्च्युली कामाला सुरुवात होईल.
लोक आता मंत्रीपद मंत्री मंत्रीपद पाहिजे म्हणते.
मग नक्कीच, कारण हे आपले भारताची दक्षिण काशी म्हणून पंढरपूरला आपल्या पांडुरंगाला ओळखलं जातं. आणि अशा या ज्या वेळा विधानसभा मतदारसंघ विभक्त झाला आणि पूर्वीपासूनच पंढरपूरला कधीही आपल्या राजकर्त्यांनी कुठेही आपल्याला थोडंही कधी म्हणजे आपल्याला मंत्रिपद किंवा पालकमंत्रीपद असं कुठलंही दिलेलं नाही.
श्री संत तुकाराम समोर काशीद्वार आणि उत्तरद्वार या ठिकाणी एका पाकिटाला वीस रुपये दराप्रमाणे लाडू प्रसाद विक्री केंद्र सुरू आहे.
आणि अशा या पांडुरंगाची सेवा करण्यासाठी पंढरपूरला खरोखरच आपल्या महोदय माननीय मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा या सर्वांनी आपल्या पांडुरंगाच्या एक कुठंतरी आपल्या पांडुरंगाच्या जनतेला पांडुरंगाचे जो इथं रहिवास आहे अशा ठिकाणच्या मतदारसंघाला कुठं न्याय द्यावा
तरी सर्व भाविक भक्तांनी लाडू प्रसादाचा लाभ घ्यावा. श्री संत ज्ञानेश्वर दर्शन मंडप खाली श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे फोटो विक्री केंद्र मध्यस्थी सुरू आहे.
हा,
आणि आपल्या आमदार साहेब समाधान दादांना कुठं तर त्यांनी मंत्रिपद पालकमंत्रीपद देऊन एक आपल्या ऋणातून मुक्त व्हावं अशी आम्ही मागणी करत आहोत.
नमस्कार.
नमस्ते चेअरमन साहेब, काय गाव घेऊन आला, एवढं मोठं नवस
नमस्कार.
सर्व भाविक भक्तांना सूचना.
बोलला होता काय?
नवस म्हणजे आम्ही पहिले आषाढी वारीला पायी
श्री वारी केली होती, पण मारापूरचे सगळे ग्रामस्थ म्हणून आम्ही पंढरपूरला आलतो की बाबा त्याही वेळेस दुसऱ्या वेळेस आमचे समाधानदादा आमदार व्हावे म्हणून आम्ही विठ्ठलाला साकडं घातलं होतं. आणि आमदार झाल्यानंतर आता पायी आम्ही मोटरसायकलवर आलोय, म्हणजे ते आमचे जे आम्ही नवस केलं होतं ते फेडायसाठी आम्ही पायी आलोय. आणि पंढरपूर आणि मंगळवेढा मतदारसंघात साडेतीनशे कोटीचा निधी आणून दादानी एक अंतर्गत रस्ते असू द्या किंवा पाण्याचा प्रश्न असू द्या किंवा एम I D सीचा प्रश्न असू द्या, त्यांनी आघाडीने निवडून म्हणजे कामं केलेली आहेत. आणि त्या कामाच्या जीवावर आमचा आमदार कमी बोलतोय पण काम जास्त करतोय. आणि दुसरे जे पुढचे आहेत बोलायला जास्त आहेत पण कामाला कमी आहेत, हे जनतेने मतपेटीतून दाखवून दिलेलं आहे.
खरं तर समाधान दादाचा जवळपास आठ नऊ हजारच्या मताने विजय झालाय.
हा हा
खरं तर जेवढ्या अपेक्षा होती तेवढे मतं पडले त्याची चर्चा मतदारसंघामध्ये.
अपेक्षा म्हणजे आपण लोकसभेला पंचेचाळीस मत पंचेचाळीस हजार मताचे आपल्याला रिव्हर्स होतो, ते पंचेचाळीस हजार मताचं रिव्हर्स काढून साडेआठ हजार मताच्या आपण आघाडी घेतली, म्हणजे जवळजवळ ह्या मतदारसंघात पंचावन्न हजार मताच्या आघाडीनं आपण निवडून आलेलो आहे.
हा हा
आपण कमी नाही निवडून आलो, हे मत आपलं जे मतदान पडलंय हे लय मोठ्या मतानं आपण निवडून आलेलो आहे.
हा
कमी हा शब्दच नाही, कमी म्हणजे कुठं असतंय शंभर दोनशे मताचा फरक असतोय.
हा
ही पंचेचाळीस आणि हे साडेआठ म्हणजे त्रेपन्न हजार मताच्या फरकाने आमदार साहेब निवडून आलेले आहेत.
हा महाराष्ट्रभर संपूर्ण ईव्हीएमचा घोळ चालू झाले बी नाही.
हे साफ झूट आहे, हे जे पडलं का नाही हे येऊनच्या नाही ओरडायचं.
हा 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 बरोबर आहे.
लोकसभेला का बोलले नाहीत?
हा हम्म हम्म
लोकसभेला हा मुद्दा का काढला नाही त्यांनी? आमच्या आमच्या आमदारने असू द्या किंवा महायुतीने असू द्या, ईव्हीएमवर खापर फोडलं होतं का?
हम्म आता काय अपेक्षा काय झालं आमदार साहेबाकडनं?
आमदार साहेब आता पालकमंत्री व्हावेत, आमची हीच अपेक्षा आहे.
हा
तेवढ्यासाठीच आम्ही पांडुरंगाला साकडं घालण्यासाठी पंढरपूरला आलेलो आहे.
ठीक आहे. तर आमदार साहेब पालकमंत्री व्हावत अशा अपेक्षा संपूर्ण मारापूरकरांकडून त्या ठिकाणी व्यक्त करण्यात येते. आषाढी वारीला त्या ठिकाणी बोललेला नवस कुठेतरी पूर्ण झाला आणि विठ्ठलानं त्या ठिकाणी सेवेकरी दिल्यामुळं खरं तर लोक समाधानी असल्यामुळे त्यांच्या कुठं नवस फेडण्यासाठी पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी आले आणि आमदार साहेबाला पालकमंत्रीपद मिळावं अशी अपेक्षा लोकांकडून व्यक्त केली जाते. कॅमेरामॅन संकेत सोबत मी मुकेश, Maharashtra Maza, पंढरपूर.